pahalgam मधील दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानला धडा शिकवण्याची मागणी देशभरातून होते. मात्र यावेळी फक्त सैन्यबळाचा वापर करून पाकिस्तानला जेरीस आणण्यापेक्षा चार वेगवेगळ्या मार्गांनी पाकिस्तानची कोंडी करता येऊ शकते आणि पाकिस्तानला अद्दल घडवली जाऊ शकते. कोणते आहेत हे चार मार्ग, जाणून घेऊयात.
दहशतवादी पाकिस्तानच्या नांग्या ठेचाच. नापाक पाकचा बदला घेण्याचे चार मार्ग. पाकची चारी बाजूंनी कोंडी करण्याची रणनीती. जम्मू kashmir च्या पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला आता पाकिस्तानला जन्माची अद्दल घडवणार आहे. धर्मांध विषारी पाकिस्तानची नांगी कायमची ठेचण्यासाठी आता भारतानं फक्त सैन्यबळाचा नाही तर पाकिस्तानला चारी बाजूनं घेरण्याचा मेगा प्लॅन आखणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं भारत सरकारनं कालपासूनच पावलं टाकायला सुरुवात केली आहे. मात्र ही फक्त सुरुवात आहे. पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी चार महत्वाचे मार्ग आहेत, ज्यामुळं भारत पाकिस्तानची चारी बाजूने नाकाबंदी करू शकतं. यातला पहिला आणि महत्वाचा मार्ग आहे आंतरराष्ट्रीय दबावाचा. मागच्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानला खुल्या आणि छुप्या पद्धतीनं चीन आणि अमेरिका या बलाढ्य राष्ट्रांची मदत मिळतीये. पहलगाममधील हल्ल्यात दहशतवाद्यांनी वापरलेली अत्याधुनिक शस्त्रही चीन आणि अमेरिकन बनावटीची होती, अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे आत्ता पाकिस्तान नामक सापाला दूध पाजणाऱ्या या देशांनाच पाकिस्तान उद्या डसू शकतो, हे भारतानं आंतरराष्ट्रीय पातळीवर पटवून देणं गरजेचं आहे.
पाक पुरस्कृत दहशतवादाचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी भारताला होल ऑफ नेशन अप्रोच वापरावा लागणार आहे. म्हणजे फक्त जनमानसाची भावना आहे म्हणून मिलिटरी ऑप्शनच्या माध्यमातून सर्जिकल स्ट्राईक किंवा एअर स्ट्राईक न करता मिलिटरी ऑप्शन तर भारताच्या सोबतातला असावाच असावा, पण त्याच्या सोबतीलाच डिप्लोमॅटिक प्रेशर म्हणजेच आंतरराष्ट्रीय दबावाच्या माध्यमातून पाकिस्तानचं नेमिंग अँड शेमिंग म्हणजे थोडक्यात कशा प्रकारे जगामध्ये वेळोवेळी पाकिस्तान हा दहशतवादाला थारा देतोय आणि आज जसा भारत भारतामध्ये दहशतवादी हल्ला झाला, जगामध्ये उद्या वेस्टर्न कंट्रीज मुख्यतः अमेरिका असेल, युरोपियन कंट्रीज असेल, त्यांना सुद्धा या दहशतवादाचा फटका बसू शकतो. या प्रकारची मागणी भारतानं आंतरराष्ट्रीय पटलावर केली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून पाकिस्तानवर दबाव निर्माण केला पाहिजे.
पाकिस्तानात महागाईनं सध्या उच्चांक गाठलाय. तिथल्या लोकांना दोन वेळचं जेवण मिळवण्यासाठी जंग जंग पछाडावं लागतंय. एकीकडे ही आर्थिक स्थिती बघता पाकिस्तानची सध्या खायची पंचायत झाली आहे, मात्र दुसरीकडे दहशतवाद्यांना चीनी, अमेरिकी महागडी अत्याधुनिक शस्त्र पुरवली जात आहेत. यामुळे पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवळण्यासाठी भारतानं विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक दबाव.
आज घडीला खऱ्या अर्थानं पाकिस्तान आर्थिक गर्तेतून जातोय आणि त्याची हीच दुखती नस पकडून भारतानं फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या माध्यमातून कशा प्रकारे पाकिस्तान टेररिस्ट फायनान्सिंग करतोय हे जगासमोर आणून फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या माध्यमातून पाकिस्तानला ग्रे लिस्ट आणि ब्लॅक लिस्ट करण्यासाठी विशेष प्रयत्न घेणं आवश्यक आहे.
तिसरा मार्ग जो आजवर भारतानं अनेक वेळा वापरलाय तो आहे सैन्याचा दबाव. आजवर पाकिस्तान विरोधात झालेली युद्ध, नुकतंच दोन हजार एकोणीस साली भारतानं पाकिस्तान विरोधात केलेला एअर स्ट्राईक याच्या जखमा पाकिस्तान विसरला असेल तर पाकिस्तानला आयुष्यभर लक्षात राहील असा धडा शिकवणं गरजेचं आहे. ते काम आपलं भारतीय सैन्य लीलया करू शकतं.
कायनेटिक ऑप्शनच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन, मग ज्यामध्ये सर्जिकल स्ट्राईक असेल, एअर स्ट्राईक असेल, एवढंच नाही तर अनमॅन्ड एरियल व्हेकल म्हणजेच ड्रोन्सच्या माध्यमातून पाकव्याप्त kashmir मध्ये जाऊन किंवा पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन टेररिस्ट लॉन्च पॅड उद्ध्वस्त करणे किंवा एक प्रकारे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पाकिस्तानच्या लष्करी संघटनेचे त्याचबरोबर दहशतवादी संघटनांचे जे मोर्चे आहेत त्यांना टिपण्याचं काम सुद्धा भारत अतिशय योग्य रीतीने त्या ठिकाणी करू शकतो.
पाकिस्तानचं जगणं मुश्किल करण्याचा चौथा मार्ग आहे राजकीय मुत्सद्देगिरी आणि दबाव. त्याची झलक भारत सरकारनं कालच्या काही निर्णयातून दाखवलीच आहे. मग त्यात सिंधू जल कराराला स्थगिती, पाकिस्तानींना व्हिसा बंदी, अटारी वाघा बॉर्डर बंद करणं या निर्णयांमुळे पाकिस्तानवर दबाव टाकून त्यांची नांगी ठेचता येईल.
सिंधू जल करार त्याला स्थगिती देण्याचा त्या ठिकाणी विषय असो किंवा वाघा अटारी बोर्ड याच्याशी संबंधित जॉईंट चेकपोस्ट त्याच्याशी संबंधित निर्णय असो किंवा एक प्रकारे डिप्लोमॅटिक मिशनमधल्या लोकांची संख्या कमी करणं, व्हिसा कॅन्सल करणं या प्रकारचे निर्णय असो. एकूणच पाहता डिप्लोमॅटिक प्रेशरच्या माध्यमातून, फायनान्शियल प्रेशरच्या माध्यमातून, एवढंच नाही तर मिलिटरी ऑप्शनच्या माध्यमातून, कायनेटिक ऑप्शनच्या माध्यमातून होल ऑफ नेशन अप्रोच या एकत्रित प्रयत्नातून येणाऱ्या काही काळामध्ये नक्कीच पाकिस्तानवर आपण दबाव निर्माण करावा.
पहलगामवर दहशतवादी हल्ला करून निष्पाप पर्यटकांचा जीव घेऊन पाकिस्ताननं स्वतःचं मरण ओढावून घेतलंय. मात्र पाकिस्तानची नांगी ठेचायला हे चार मार्ग विचार करायला सोपे वाटले तरी संयमानं सातत्य ठेवून त्याची योग्य अंमलबजावणी केली तर पाकिस्तानला देशोधडीला लावून आयुष्याचा धडा शिकवता येईल. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.